नवरात्रोत्सव आता जवळच आला आहे. या उत्सवासाठी मूर्तिकारांनी बनवलेल्या देवीच्या मूर्तींवर रंगरंगोटींचा शेवटचा हात मारताना दिसत आहे. तसेच तरुणाई सुद्धा कामाला लागलेली आहे.
नवरात्रोत्सव आता अवघ्या काही दिवसांवरच येऊन ठेपला आहे. यासाठी मूर्तिकारांनी देवींच्या आकर्षक प्रतिमा साकारण्यास सुरुवात केली आहे. मातींच्या देवींच्या मूर्त्यांची मागणी सध्या बाजारात वाढली आहे असं मूर्तिकारांचं म्हणणं आहे. पर्यावरण दूषित न व्हावे तसेच मूर्त्यांची अवहेलना होऊ नये या उद्देशाला ठेवून सरकारने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांवर बंदी घातली आहे. या सर्व मूर्त्यांना बघून त्या वास्तव्यात असल्याचा भास हा बघणाऱ्यांना होतो, अशी कारागिरी ही मूर्तिकारांची आहे.
माझं नाव राजेंद्र नावकर, मूर्तिकार आहे. आता सध्या नवरात्रीची तयारी चालू आहे आणि बुवा कामही भरपूर आमचं जोरानं चालू आहे. त्या हिशोबानं बुवा आम्हाला मातीचा जो मूर्त्या डिमांड वाढलेला आहे. आता सध्या आमचं साठ सत्तर मूर्ती आहे. जवळ जवळजवळ चार ते पाच मूर्त्या मोठ्या मोठ्या आहे. एक बावीस फुटाची आहे, जयलेवा मंडळ. तर त्यांचा जो निर्णय तो बरा आहे, कारण ते पर्यावरण बी त्याचं खराब होतं. असं नाही की बुवा मी हे मातीचं काम करतो म्हणून ते बंद झालं पाहिजे, पण मग कसं आहे त्याची विटंबना पण होते. माती कशी आपण पाण्यात टाकली ते विरघळून जाते एक दोन दिवसामध्ये, ते विरघळत नाही.